तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार नमस्कार, मी पंढरी इंगळे, राज्य संचालक, केळी उत्पादक शेतकरी संघ, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही कलेक्टर साहेब जळगाव जिल्हा यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो. असं की अतिथंडी आणि अतिउष्मानात तापमानामध्ये जळगाव जिल्ह्यातील काही तालुके व काही मंडळ पूर्ण वगळलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर ह्या बाबतीत कलेक्टर साहेबांनी वरती कृषी विभागमध्ये ह्याविषयी विचारणा आणि त्याच्यात बदल करण्यासाठी आणि चौकशी लावलेली आहे असं आम्हाला लेखी आश्वासन दिलं. लेखी नाही, पण आम्हाला आश्वासन दिलं.
मेन मुद्दा.
मेन मुद्दा असा की जे 0.5ने वगळलेले होते ते सुद्धा याच्यात समावेश करावे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
45.
आपल्या प्रमुख मागण्या कोणत्या?
आमच्या आजच्या प्रमुख मागण्या होता की अति थंडी आणि अतिउष्णतेमुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. विमा कंपनीने जे महसूल मंडळ आणि जळगाव जिल्ह्यातले बहुतेक तालुका वगळलेले आहेत ते समाविष्ट करण्यात यावे, ही आमच्या प्रमुख मागण्या होत्या.
केळी पीक विम्याच्या बाबतीत विषय एक आहे की कांदेबाग लागवड ही भडगाव तालुका, चाळीसगाव आणि पूर्ण जळगाव जिल्ह्यातच केळी कांदेबाग लागवड होते. तरी ते जे लागवड झाल्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर 3 महिने फक्त तो प्रीमियम भरला जातो, म्हणजे विमा भरला जातो. आणि नंतर जे 1 नोव्हेंबरपासून जे लागवड होते त्याचा विमा काढला जात नाही. आता ह्यावर्षी 2024-25मध्ये चालू मागच्या महिन्यात 8-10 दिवसापूर्वी वादळ आलं. वादळात कांदेबागाचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर ते कुणाकडे दाद मागावी हे आम्हाला चिंता पडली आहे पूर्ण शेतकऱ्यांना, की याचा काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. आमच्या तालुक्यात म्हणा, पूर्ण जळगाव जिल्ह्यात वादळी पावसानं, वादळी वाऱ्यांनं एवढं नुकसान झालं, 80%पर्यंत केळी झोपून गेली. तर ते विमा काढल्या नसल्यामुळे आम्हाला न्याय कुठे मागायचा हे आम्हाला विचार पडला आहे. तरी शासनाने त्वरित याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आणि हा प्रश्न मार्गी लावावा आणि शेतकऱ्यांना कुठेतरी मार्ग मोकळा करावा ही विनंती, न्याय द्यावा.
विमा प्रीमियम भरण्याची मुदत ही 30 ऑक्टोबरपर्यंतच असते. ती डिसेंबर 31पर्यंत देण्यात यावी असं आमचं केळी महासंघाचं मागणी आहे. बारमाही पीक विमा केळीला मिळाला हवा, कारण केळी ही 12 महिने लागवड होत राहते. फक्त जी पावसाळ्यात केळी होती तिची ऑक्टोबरपर्यंतच विमा तुम्ही भरू शकतात, पण नंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी यांची जे पीक विमा असतो तो कोणाकडे भरायचा आणि त्याच्यात वादळात नुकसान होतं, उष्णतेमुळे नुकसान होतं, ते कोणाकडे द्यायचं? या संदर्भात आमची अजून एक मागणी होती की हे केळी पीक विमाला 12 महिने तुम्ही नोंद पीक विमा काढू शकतात अशी एक मागणी आहे.
आपलं नाव काय?
माझं पंढरीनाथ वामन इंगळे, राज्य संचालक, केळी उत्पादक शेतकरी महासंघ.
शेतकरी संघ पाचोरा तालुका अध्यक्ष. माझी कलेक्टर साहेबांना एक नम्र विनंती आहे की 31 ऑक्टोबर नंतर पीक विमा शेतकऱ्याला मिळत नाही, तर माझी स्वतःची 20 नोव्हेंबरची लागवड आहे, तर मला सुद्धा नाही, जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नाही, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना 12ही महिने पीक विमा मिळावा अशी माझी विनंती आहे.